श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. नमस्कार सर्वांना, सर्वांचे स्वागत आहे. काल केलेल्या छान छान कमेंटसाठी आणि लाईकसाठी सर्व माझ्या ताईदादांचे मनापासून आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप न करता, तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. आज तुम्हाला बघायला मिळणार आहे आपल्या इथं जे नवीन मेंबर आलेले आहे ते ते म्हणजेच आपल्या म्याऊची पिल्लं चालायला पण लागलेली आहेत, ती तुम्हाला आज दिसणार आहे. खाली मी स्कार्फ घेतला, त्याच्यावरती शेपूची भाजी सर्व निवडून घेतली. आता बारीक कापून घेते. डाळ भिजत घातलेली आहे मुगाची. मुगाच्या डाळीमध्ये शेपूची भाजी असा मी आज स्वयंपाक करणार आहे. पीठ पण माझे मळून झालेले आहे, पीठ वरती ठेवलेले आहे. चला आता भाजी कट करते. हिरवी मिरची कट करते आणि लसूण लसूण हिरवी मिरची, जिरं आणि मोहरी याच्यामध्ये मी भाजीला फोडणी देणार आहे. सर्व भाजी मी बारीक कापून घेतली. आपल्याला किती बारीक करायची आहे तशी आपण कापायची. शेपूच्या भाजीसाठी कोणतेही जास्त मसाले लागत नाही. हिरवी मिरची, लसूण, जिरं, मोहरी याचीच मी आता भाजीला फोडणी देते. तुम्हाला दिसत असेल ताईंना. तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण, हिरवी मिरची छान परतून घेतली. तेलामध्येच मी हळद पण टाकते भाजीला फोडणी देताना. मला ती सवयच लागलेली आहे ताईंनो, तेलामध्येच हळद परतून घेते, त्यामुळे भाजीला कलर पण छान येतो आणि चव पण खूप छान येते. भाजी बनवण्यासाठी एक तास आधी मी मुगाची डाळ भिजवून ठेवलेली होती. आपण अर्धा तास डाळ भिजवली तरी पण चालतं. भिजवलेली डाळ असल्यामुळे भाजीला जास्त वेळ लागत नाही. आपण तशी पण डाळ टाकू शकतो. मिरची परतल्यानंतर त्यामध्ये धुवून घेतलेली मुगाची डाळ टाकून दिली. पाच मिनटं कमी गॅसवरती डाळ छान शिजवून घेतली व त्यामध्ये धुवून घेतलेली शेपूची भाजी टाकून दिली. वरून चवीपुरते मीठ टाकले. मीठ आपण आपल्या अंदाजाप्रमाणे घालायचे. आम्हाला खारट लागते त्यामुळे मी मीठ जरा जास्त टाकते. जर तुम्हाला सवय नसेल तर भाजी पण छान पाच मिनटं परतून घ्यायची व वरून मीठ टाकायचे, कारण आपण लगेच जर मीठ टाकले तर भाजी आपली खारट होऊ शकते. पण मला ती सवय आहे त्यामुळे मी लगेच वरून मीठ टाकते ताईंना. पालेभाज्या शिजल्यानंतर कमी होतात, अंदाज येत नाही लवकर. एखाद्या वेळी चुकून भाजी खारट पण होऊ शकते. माझं कसं आहे ताईंनो, एखाद्या वेळेस जर माझ्या डोक्यामध्ये विचार आला की हे काम आपल्याला करायचेच आहे तर ते काम मी लगेच करते, तसे ठेवत नाही. भाजी टाकताना माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होता, सोफ्यावरची कवरं झटकायची, सोफा पुसायचा व परत कवर टाकून द्यायचे. भाजी टाकल्यानंतर लगेच मी ते काम करून घेतले.
पीठ पण मळून ठेवलेले होते, त्यामुळे चपात्या करायला पाच मिनटं मला वेळ होता. तेवढ्या वेळामध्ये मी सोफा पुसून घेतला, कवर परत टाकून दिले व चपात्या करायला परत किचनमध्ये आले. आपण जर ठरवलं की आपल्याला हे काम करायचेच आहे तर ते काम लगेच करावं. त्यामुळे आपलं घर पण छान राहतं व आपल्याला कामाचा उल्हास पण येतो, कंटाळा येत नाही. घर जर छान राहिले तर आपल्याला घरामध्ये छान वाटतं ताईंना. गाईची चपाती केलेली आहे. पहिली चपाती मी गाईची करते आणि त्याच्यानंतर ज्या राहिलेल्या चपात्या आहे त्या. भाजी पण आपली इथं छान झालेली असेल. भाजीला एकदा बघते. एक दोन तीन मिनटं परत होऊ देते आणि गॅस बंद करते. गॅस मी थोडा मोठा करते कारण थोडंसं भाजीमध्ये पाणी आहे. छान तेल सुटेपर्यंत भाजी शिजवून घेणार आहे. डाळ पण छान झालेली आहे. भाजीचा गॅस बंद करते. शेवटची जी चपाती ती डॉगींच्या नावाने करते, पण आमच्या इथं डॉगी नाही आहे, त्यामुळे मी ती चपाती पक्ष्यांना देते, कारण आमच्या इथं पक्षी भरपूर येतात, कावळे येतात, पारवे येतात, चिमण्या आहेत, भरपूर पक्षी आहे. त्यामुळे पक्ष्यांच्या पोटामध्ये ती चपाती जाते. आपण अशा चपात्या फेकून न देता मी पक्ष्यांना देते, कारण डॉगींना शेवटची चपाती द्यावी असं म्हणतात. देवाला नैवेद्य दाखवते. रोज नित्यनेमाने सकाळचा माझा देवाला नैवेद्य असतो. जो आपण स्वयंपाक करतो त्याचाच मी नैवेद्य दाखवते, भाजी आणि चपाती.
दोन गुलाबजामुन हे पण खाल्ले.
काय काय खाल्लं अजून? दोन दोन गुलाबजाम.
गुलाबजामुन.
हम्म?
गुलाबजामुन.
हो का?
हा.
समोसा पण खाल्ला.
हो.
समोसा कोणी आणला? काय माहिती, मी भाजी निवडत होती शेपूची तेव्हाच आली ती माझ्याकडं.
आजी, मला उलटी होत आहे.
हा. हो, म्याऊला उलटी झाली.
कशी?
आपल्याला कशी उलटी होती?
उलटी कशी केलं? उलटी होत आहे.
हा, कशी उलटी केली तिने. आमच्या म्या आमच्या म्याऊला आता हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं.
कशी? मी इथे राहू का?
हो, तू इथंच राहा.
कोण नाही पकडत का?
कुणाला?
भूता नाही पकडत?
ना नाही, आमच्या इथं भूत नाही.
इथे भूता नाही?
तुमच्या इथं आहे का भूत?
नाही, तिच्या आऊच्या मोबाईल मध्ये ना फुट आहे, फुट फुट.
हम्म. कशी असतात ग भूत?
भूता
काय करतात ती भूत?
मला असे पकडतात.
तुला पकडतात भूत? तू तू कुठं भूत बघितलं?
हा भूता पकड. अरे नाही ग, झाडामध्ये लपेटला होता ना, म्हणून मला म्हणून मला भीती वाटत होती भूताला.
हम्म हम्म भूताने तुला पकडलं होतं?
हा, मला भीती वाटत होती.
भूत कसा असतो तसं तोंडात नाही बोटं घालायची. तोंडात कशाला बोटं घालते? हम्म तोंडात बोटं नाही घालायची तशी.
मी
आज गुरुवार असल्यामुळे फरशी पुसायची नव्हती मला. गुरुवारची मी फरशी पुसत नाही ताईंना. जेवण झाले, स्वयंपाकाची भांडी पण घासून झाली. जेवणाच्या भांड्यांसोबत म्हटलं फ्रीजमध्ये जे भांडे आहेत ते पण घासायला काढा आणि फ्रीज पण पुसून घ्यावं. आपण जर फ्रीज पुसलं नाही तर फ्रीजमध्ये वास येतो. आणि तसं खूप आठ दिवसापासून मी फ्रीज आठ ते पंधरा दिवस होऊन गेले फ्रीजची मी साफसफाई पण केलेली नाही. जी साय जमा झालेली आहे ती पण मला काढून घ्यायची आहे. फुलं आहेत. रुद्राणी ठेव ग हे इथं. धर. रुद्राणी आलेली आहे, अजून गेलीच नाही ती घरी, इथंच आहे ती. नको ग बाई, पाळून टाकशील. रवा मी फ्रीजमध्येच ठेवते आणि जे कडधान्य असतं ते पण माझं फ्रीजमध्ये असतं. त्यामुळे काय होतं, कीड लागत नाही धान्यांना. यामध्ये काय माझ्या पण लक्षात राहत नाही ताईंना. तुरीच्या डाळीचा चूर आहे, याला चूर म्हणतात. ज्या वेळेस आपण तुरीची डाळ बनवतो त्यावेळेस असा चूर निघतो. तो आहे गावाकडून दिलेला आहे तो. त्याला आता दोन वर्ष झाले तरी पण अजून तो तसाच आहे. आणि हे बघा, ह्या डब्यामध्ये आहे
लेप लेपते नाही का?
अक्रोड आणि बदाम. पाहिजे का तुला?
बदाम बदाम पण काजू पण पाहिजे.
अशा लिंबाच्या ज्या पोळी असतात, काजू नाही आहे ग, त्या पण मी फ्रीजमध्ये ठेवते, कुकरमध्ये टाकायला होतात. त्याचं पातेलं आहे त्यामध्येच मी सर्व साय काढून घेते. दोन मिनटं ग रुद्राने झाकण घेऊ दे मला. पडशील. हे बघा, हे एक पातेलं आहे साईचं, ती पण साय आता या मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते. दोन्ही साई एकत्र करते म्हणजे ते पातेलं पण घासून ठेवता येईल. जवळजवळ एक महिन्याची साय आहे ही, महिनाच होईल तिला आता.
फ्रॉक फ्रॉक I
बघू आता किती तूप निघतं ते.
I फक्त.
म्हणला ते रुद्राने तुला दादा?
अरे नाही करत ना, मम्मीने नाही आणलं होतं म्हणून.
हा? रुद्राणी सोबत गप्पा मारता मारता माझे कामं पण छान होत आहेत. असं जर कुणी गप्पा मारायला असलं तर कामं पण आठवत नाही. केव्हा तरी येते ती. एकदा आली ती की जात नाही लवकर, इथंच राहायचं म्हणते, तरी पण तिची मम्मी तिला घेऊन जाते. रुद्राणी खूप छान बोलती, बऱ्याच व्हिडिओमध्ये माझ्या ती आहे, खूप वेळा येते ती. सुरुवातीला मी फ्रीज बंद केलेला नाही होता ताईंनो, नंतर माझ्या लक्षात आले. फ्रीज बंद केला आणि आतमध्ये जे सामान होते ते सर्व किचन ओट्यावरती ठेवले. त्यानंतर फ्रीजमध्ये जे कंटेनर आहे साईडला दाराच्या ते काढून घेतले, ते पण स्वच्छ घासून घेतले. त्यानंतर मला फ्रीज घासून घ्यायचा होता. फ्रीज घासण्यासाठी मी हिरवी किंवा ताराची घासणी दोन्हीही वापरते.
अरे आली ना,
हो का?
आली आली आली.
लागेल ना तुला, इथं बस, इथं खाली नाही तर तुला लागन ग.
हम्म? हा लागते लागते का? लागते मग नंतर दे ना.
आता नाही ग पेढा, आपण दादाला आणायला सांगू.
मी येऊ का? येऊ?
तू पण येणार आहे का?
हा.
बर.
तुम्ही आणि दोन दोन जाणार ना?
हम्म.
येस जाणार.
हम्म.
दादू कुठे आहे मग?
दादू दादू बाहेर गेला.
दादू दादू कुठे आहे?
हम्म.
दादू दादू
बाहेर.
आणि दादा कुठे गेला? दादा
दादा पण बाहेर.
आणि दादा कुठे आहे? दादू कुठे आहे?
कुठं गेला तुला माहिती नाही का?
नाही.
तुला सांगितलं नाही का त्याने कुठं चाललं?
हा, लड्डू खायला.
हम्म? लड्डू खायला?
हा लड्डू लड्डू कसा असते सांग तू.
हो का? कसा असते? मला नाही माहिती, मी तर नाही बघितला कसा असतो.
छान छान. याच्यावर झोपायचं असते?
झोपायचं असतं का त्याच्यावरती?
नाही, बसायचं असते.
बघ.
रुद्राने बसते.
रुद्राणी बसती.
तुमच्या घरी ना एक चॉकलेट आहे?
नाही ग, संपले चॉकलेट. असल्यावर तुला देत नाही का?
सगळे सगळे दादाने खाल्ले?
सगळे. हो, सगळे दादानी खाल्ले.
तू दादाला सांग की चॉकलेट आण म्हणून.
बर.
फ्रीज मध्ये ठेवू का?
हो.
मला मला ब्राऊन कलर चॉकलेट पाहिजे.
कुठल्या कलरची?
Pink colour chocolate.
बरं. म्हणले जे भांडे आहेत काढलेले ते पण बाहेर उन्हामध्ये वाळायला ठेवले. ते भांडे वाळले की फ्रीजमध्ये लावते, कारण फ्रीज पण अजून वल्ला आहे. फॅन चालू करून देते, फॅनमुळे भांडे वाळतील.
कोणतरी आहे.
त्याच्यानंतर मी परत तुम्हाला दाखवते ताईंना. तुझी मम्मा असेल ग. त्याच्यामध्ये कडधान्य ठेवलेले आहेत. यात तुरी आहे, हरभरे आहे, जे खपली गहू असतात ते आहे यामध्ये. खिरीसाठी आपण जे खपली गहू वापरतो ते गहू आहेत हे. यामध्ये तीळ आहेत, यात पण हरभरे आहेत, मनुके आहे, माझ्या लक्षात राहत नाही. इथं काही नाही. नेल पॉलिश आणि मेहंदीचा कोन आहे. ज्यावेळेस मी वैभव लक्ष्मी मातेचं उद्यापन केलं तर त्यावेळेस आणलेले आहेत. बरेच शिल्लक असतील अजून कपाटामध्ये पण आहेत. इथं चीज आहे, बटर आहे आणि यात आहे हिरवे मूंग, खडीसाखर. जो दह्याचा डबा आहे त्यात लिंबू ठेवलेले आहे आणि दही या भांड्यामध्ये काढलेले आहे. तिथं जो आहे तो रवा आहे, तो अजून रवा मला भरायचा आहे. खाली ट्रेमध्ये भाजीचा आहे, बाकी काही नाही ताईंना. कसा दिसतोय फ्रीज आपला घासल्यानंतर बघा. एवढं सगळं करायला मला साडेतीन वाजलेले आहेत आता. बरोबर साडेतीन वाजलेले आहेत. दिवसभर असंच काम असतं. सकाळी सोफ्यावरचे कवर मी व्यवस्थित टाकलेले होते. रुद्राणीने बघा सगळं काढून खाली फेकलेलं आहे. आता परत मला टाकावे लागतील. घेते टाकून ताईंना. लहान मुलं असले की असंच होतं. माझ्या इथं लहान मुलं कोणी नाही, त्यामुळे घरामध्ये जास्त म्हणजे पसारा तर करतात मुलं कपड्यांचा, पण असं हॉलमध्ये पसारा करत नाही. त्यांच्या बेडरूममध्ये पसारा असतो त्यांच्या कपड्यांचा, पण हॉलमध्ये नसतं. कोणी जर बसलं तरच ते सोफ्यावरचे जे कवर आहेत ते जमा होतात. सोफ्यावरची कवर टाकून झाली आणि सकाळपासून मी आमच्या बाळांना बघितलेलंच नाही आहे. चला आमचे बाळपण आज तुम्हाला दाखवते. झोपलेले आहेत. बाळाला घेतलं की टाइमपास होतो. आता बाळ कशाचे आहेत हे बऱ्याच ताईंना माहिती नसेल, पण आज मी सर्वांना दाखवते. चला आता बघते मी पण, सकाळपासून मी बघितलंच नाही. कारण काय होतं ना ताईंनो, त्यांच्याजवळ आलं की कामं होत नाही, टाइमपास होतो, खूप वेळ त्यांच्याजवळच जातो. बाळाला घेऊ का मी? घेऊ का तुझ्या बाळाला? बाळाला घेऊ का तुझ्या? घेऊ दे ग म्याऊ मला. घेऊ का माऊ? झोपलं ग म्याऊचं बाळ. बघ कसं झोपलं ते त्याच्या अंगावरती.
म्याऊच्या बाळाला घेतलं ना ताईंनो की लगेच ती येते आणि घेऊन जाते, घेऊ देत नाही आम्हाला. आम्ही घेतो जवळ, सगळ्या घरामध्ये आम्ही मिरवतो. काय गं म्याव? हं? नाही गं मम्मा, नाही गं. हं. हे बघा ताईंनो किती क्यूट आहे, किती सुंदर आहे. हो ना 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 म्हणजे खूप खूप लाड येतोय आम्हाला. आम्ही सगळे अरे बघा कशी करते, किती माया असते. नाही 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 नाही, ते ओरडताय ना त्यामुळे ती तशी करते. नाही, तिला असं वाटतं मी काय घेऊन जाते की काय कुठं. नाही गो म्याऊ, कुठं नाही नेत मी. हे बघा, अंदर घे तुझं बाळ. दुसरं बाळ घेऊ का तुझं? घेऊ का तुझं बाळ? नाही घेऊ नाही, एकदा घेऊ दे ग म्याऊ. नाही चुप मोमलो. घेऊ का मी? हात लावू देत नाही ताईंनो, ती वरडते. बाळाला जर घेतलं तिच्या तर वरडते लगेच. आम्ही जर तिकडं घेऊन गेलो तर आमच्या मागं येते आणि अंगावर जवळ जरी असला आपल्या तरी पण तोंडात घेते आणि लगेच त्या बॉक्समध्ये टाकते. अंदर घे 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 घे, लाड कर तुझ्या बाळाचा, लाड कर, जवळ घे त्याला. आईची माया खरंच ही वेगळीच असते ना, मुक्क प्राणी असो किंवा काही असो, तिला असं वाटतं तिच्या बाळाला आम्ही काय कुठं घेऊन जातो की काय, त्यामुळे ती आम्हाला पण घेऊ देत नाही. खूप थंडी असल्यामुळे त्याला दिवसभर आम्ही असंच झाकून ठेवतो आणि या बेडरूममध्ये कोणी येत पण नाही, जास्त येत नाही. ती जर झोपलेली असली तर आम्ही येत नाही, तिला बाहेर यायचं असलं तर ती येते.